नमस्कार, सिम्पल कुकिंगमधून मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी बोलते. आज आपला अगदी साधा बेत आहे घरचा. तर आज आपण करणार आहोत MethiMuthiya Rice, टोमॅटो चटका आणि कढी. तर चला मग स्वयंपाकघरात. सगळ्यात आधी आपण कढी करून घेणार आहोत. तर ही जी कढी आहे, आज माझ्याकडे मी तूप कढवलं होतं. तूप कढवल्यामुळे मी काय केलं आहे की त्या तुपाच्या भांड्यातच मी ताक घेतलं. ताक टाकलं आणि ताकामध्ये मी ठेचा टाकून घेतला आहे. ठेचा टाकून घेतला आणि आता मी काय केलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता मीठ टाकूया. आपल्याला फक्त हे उकळून घ्यायचं आहे. आता मिरच्या वगैरे चिरायची जरूर नाही. आणि ठेच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, जिरं आणि कोथिंबीर या चारच गोष्टी मी घातल्या होत्या, त्यामुळे मी तो ठेचा तुम्हाला दाखवलेला नाही आहे. फक्त मी ही कढी उकळून घेणार आहे. या कढीमध्ये माझ्याकडे हे किसलेलं वाळलेलं आलं आहे, तेव्हा हे अर्धा चमचा आलं मी याच्यामध्ये घालते. तुमच्यासमोर मी याच्यात मीठ घातलं आहे, आलं घातलं आहे. आता आपण या कढीला उकळून घेऊ आणि नंतर उकळल्यानंतर आपण हिला एका छोट्या भांड्यात काढू आणि छोट्या भांड्यात काढल्यानंतर कढीपत्ता, मोहरी आणि हिंग फक्त याची फोडणी आपण देणार आहोत. तर आता ही कढी उकळू देत, मग मी तुम्हाला पुढचं दाखवते. टोमॅटो चटकासाठी मी हे टोमॅटो असे कापून घेतलेले आहेत. आता हे टोमॅटो आपण असे आडवे ठेवणार आहोत तव्यावर किंवा पॅनवर आणि मग हे तेलामध्ये चांगले भाजून घेणार आहोत. हे तेलात भाजून घेतल्यानंतर या लाल मिरच्या आणि चिंच मी एकत्र भिजत घातली आहे. तर लाल मिरच्या आणि चिंच आपल्याला ठेच्यामध्ये टोमॅटो चटक्यामध्ये टाकायचं आहे. तर या लाल मिरच्या चिंच आपण टोमॅटो चटक्यात टाकणार आहोत. त्याच्यामध्ये आपण थोडं मीठ टाकणार आहोत आणि टोमॅटो चटका दळताना आपण जिरं टाकणार आहोत त्यामध्ये. तर असा आपला हा आजचा बेत आहे. आता यानंतर आपलं हे मिश्रण कढीचं उकळलेलं आहे. तर आता ही कढी आपण म्हणजे या ज्या भांड्यात मी तूप कढवलं होतं त्या भांड्यात मी उकळवून घेतलं आहे. तर आता आपण त्याला एका स्टीलच्या पातेल्यात ही कढी काढून घेऊया. कढी म्हणजे काय, हे थोडं घट्टच होतं, हे असं घट्टच पाहिजे. त्याचं कारणही आहे की मला म्हणजे मी जो हा मुठा राईस करणार आहे. त्या मुठा राईस बरोबर एकदम पातळ कढी लागत नाही. आपल्या जेवणातली ही कढी नाही आहे, ही कढी थोडी वेगळी आहे. मराठा समाज या कढीमध्ये लसूण घालून कढी करतं. ते लाल मिरच्या घालतात, मी फक्त हिरव्या मिरच्या घातल्या. तर अशा प्रकारे माझी ही कढी आता उकळून तयार झाली आहे. ह्या कढीतलं हे बेसन शिजलेलं आहे. आता मी तुमच्यासमोर हे यामध्ये काढून घेते. आता या कढीला आपण तडका देणार आहोत. तुम्हाला मी आधीच सांगितलं की फक्त या कढीला आपण तुपामध्ये उकळवलेलं आहे, आपली कढी शिजलेली आहे. यामध्ये फक्त आपण एक चमचाभर तेल घालणार आहोत, जास्त नाही, बस. आणि मोहरी, कढीपत्ता आणि हिंगाची फोडणी आपण देणार आहोत. या टोमॅटो चटक्यामध्ये हा लसूण पण आपण टोमॅटोबरोबर तव्यावरच भाजून घेणार आहोत. आणि आता मी तुम्हाला मेथी मुठ्याची तयारी पण दाखवणार आहे. आधी हा तडका बसू दे कढीला, म्हणजे आपली कढी तयार झाली. आणि एकदा कढी तयार झाली की मग आपल्याला बरंचसं आपलं काम उरकून जातं. तर आता आपला एक पदार्थ आजचा झाला आहे, ही कढी. या कढीमध्ये मी थोडंसं हिंग घालते आहे आणि आपण आता हा कढीपत्ता यामध्ये टाकणार आहोत. मी हा गॅस बंद करून टाकला आहे. आता मी यामध्ये थोडंसं हळद टाकते आणि याची फोडणी मी या कढीवर दिली. सगळ्यात शेवटी आपण कोथिंबीर चिरून घालणार आहोत. तर आपली ही कढी आता बघा अशी झाली आहे. हे बघा कढी आपली तयार झालेली आहे. आता आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं काम करायचं आहे, आपण मेथी मुठा राईस करणार आहोत. त्यामुळे आधी आपण हा राईस शिजवून घेऊया आणि मेथीच्या मुठ्याची तयारी राईस शिजवायला लावल्यानंतर आपण करूया. आता मी ही कढी उचलून बाजूला ठेवून देत आहे आणि कढई गरम झाली की कढईमध्ये तेल टाकून मग आपण राईस घेणार आहोत. तर मी राईस इथे भिजवून घेतला आहे. 5-10 मिनटं मी सोक केलेला आहे हा तांदूळ आणि हा तांदूळ या कपाने मी घेतलेला आहे. या कपाने मी 1 कप तांदूळ घेतला आहे.
मुठ्यासाठी, मेथी मुठ्यासाठी मी तुरीची डाळ घेतली, त्याच कपाने 1 कप आणि अर्धा कप चणा डाळ घेतली. ती भिजवली 2 तास आधी आणि त्यातलं सगळं पाणी काढून ती घट्ट तळून घेतली आणि ही मेथी मी बारीक चिरून घेतली. हे बघा, तर आपल्याला मेथी मुठे भातातच शिजवायचे आहेत, त्यामुळे आपल्याला आधी भात शिजवावा लागेल. आता हा भाताला आपल्याला थोडी तेल घालून फोडणी द्यायची आहे. थोडंसं तेलावर या भाताला परतायचं आहे. त्यामुळे आता आपण भातामध्ये तेल घालून भाताला थोडंसं परतून घेऊ. अर्धाच तांदूळ मी यातला वापरणार आहे, कारण मला मुठे थोडे दाखवायचे आहेत तुम्हाला, ते मुठे त्याच्यावर शिजवून घ्यायचे आहेत आपल्याला, त्यामुळे मी आता तुम्हाला हे असं दाखवते. आता हे तेल माझं तापलं आहे, यामध्ये आपण थोडेसे जिरं घालणार आहोत. मेथी घालायच्याऐवजी मी जिरं घातलं, थोडासा हिंग घातला, थोडीशी हळद. आता हा राईस आपण त्याच्यावर परतून घेणार आहोत आणि मग राईसमध्ये आपण पाणी टाकणार आहोत आणि राईस आपण शिजायला दुसऱ्या गॅसवर लावून देणार आहोत. आता हे सगळं फुटू देत आणि मग जिरं आता चांगलं सातळलं गेलं आहे. मी आता हा तांदूळ यामध्ये टाकला. ठीक आहे, आता हा तांदूळ चांगला आपण परतून घेऊ. आपल्याला हा पिवळा भातच पाहिजे. आता या तांदूळात मी तांदूळाच्या अंदाजाने पाणी घातलंय आणि हा तांदूळ अर्धवट शिजला की आपण आपले मुठे त्यामध्ये शिजवायला लावणार आहोत. तर आता हा तांदूळ मी दुसऱ्या शेगडीवर ट्रान्सफर करते. दुसऱ्या शेगडीवर तांदूळ ट्रान्सफर करून मी आता त्याच्यावरती झाकण ठेवते आणि आता या गॅसवर आपण एक पॅन ठेवणार आहोत.
या पॅनमध्ये आपण आता तेल घालून घेऊया. साधारणपणे हे 2 चमचे तरी तेल असणारच आहे. हे घातलं आहे तेल. आणि आता या पॅनमध्ये आपण हे टोमॅटो आहेत हे चांगले भाजायला ठेवून देऊ. थोडा गॅस मोठा करते आहे. 3 टोमॅटो घेतले होते म्हणजे हे 6 तुकडे माझे भाजायला मी लावते. आणि यामध्येच मी हा थोडा लसूण घालून देते. आता हे आपण तुकडे भाजून घेणार आहोत अगदी व्यवस्थित. आणि आता आपल्याला दुसऱ्या बाजूला तयारी करायची आहे ती मुठ्यांची. मुठ्याची तयारी करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, अजिबात त्या डाळीत पाणी राहता कामा नये. मुठे वळून घेण्यासाठी मी हा पॅन घेतलाय. आता ते टोमॅटो होत राहतील, टोमॅटोवर मी झाकण ठेवते आणि आपण आपल्या मुठ्यांची तयारी पाहूया. या पॅनमध्ये आता मी थोडंसं हा जो डाळीचा भाग आहे हा मी काढून घेतला आणि यामध्ये मी ही अर्धी मेथी घालते, कारण आपल्याला मेथीचे मुठे करायचे आहे, मेथीचं बाइंडिंग यावं म्हणून. आणि यामध्ये आपण आता हळद टाकतोय, लाल तिखट टाकतोय मेथीच्या मुठ्यांमध्ये लाल तिखट, हळद, अगदी किंचितसं हिंग आणि मीठ. मीठ अंदाजाने टाकायचं. आता हे सगळं आपल्याला कालवून घ्यायचं आहे. मुठा आपला वळला जातो की नाही हे पाहायचं. जर कधी असं झालं की तुमचा मुठा वळला गेला नाही तर थोडंसं बेसन तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. पण मेथी मुठा राईसमध्ये आपण तुरीच्या डाळीला जास्त महत्त्व देतो, चण्याच्या डाळीला महत्त्व देत नाही. तर हे 2 मुठे मी करून घेतलेले आहेत. तर आता तिकडे आपला भात आहे, त्याला वाफ येते. भाताच्या वाफेमध्ये हे मुठे आपल्याला म्हणजे ठेवायचे येथे. आता तो भात अर्धवट शिजला पाहिजे. भातामध्ये मी अजून मीठ घातलेलं नाही, त्यामुळे भातात आपल्याला मीठ घालून घ्यावं लागेल.
आणि हे डाळ आपली घट्ट असल्यामुळे त्याच्यात ते विरघळणार नाही. तुम्हाला जर असं वाटत असेल तर हे मुठे तुम्ही थोडे वाफवून घेऊ शकता. तर हे आपले आता मुठे तयार झालेले आहेत. ते भातावरच शिजले पाहिजे तर भाताला खूप छान चव येते. मी आता भात पाहून घेते आणि भातामध्ये थोडं मीठ घालते. भातामध्ये मी थोडं मीठ घातलं आहे आणि आता आपण तो भात थोडासा हलवून घेऊया. हे टोमॅटो पण आपले तेलामध्ये चांगले झाले आहेत. टोमॅटोला आपण थोडंसं उलटं करून शिजवून घेऊ. तेलामध्ये चांगले सापडलेले आहेत हे बघा, कारण हा टोमॅटो चटका असाच असतो. आता यामध्ये मी ही लाल मिरची जी भिजवलेली आहे ही टाकते. ही तिखट लाल मिरची आहे. ही थोडी चिंच यातच टाकली मी, कारण टोमॅटो आपला आंबट नाही म्हणून हे. आणि थोडी कढीपत्त्याची पानं उगीच त्याला चव येण्यासाठी, कारण टोमॅटो चटक्यावर नंतर तेल टाकावं. मिक्सरमधनं दळून घेतला की आपल्याला याच्यावर तेल टाकावं लागतं. आता यामध्ये टोमॅटोच्या अंदाजाने, चटक्याच्या अंदाजाने मी मीठ टाकून घेत आहे बस. आणि आता हिरवी कोथिंबीर चिरली की ती कोथिंबीर आपण याच्यावर टाकणार आहोत. आता हा जो चटका, आता हे जे आपले टोमॅटो झालेले आहेत हे आपण थंड करून मिक्सरमधनं दळून घेऊ. याची सालं निघायला लागली आहेत तर ती सालं पण आपण नंतर हे करून घेऊ, काढून घेऊ, सालं निघतात त्याचे. आता मी याच्यावर झाकण ठेवते आणि हे उतरवून घेते खाली. आता हे जे भाताचं भांडं आहे, भाताची कढई जी आहे ती मी तुम्हाला दाखवायला इकडे आणते. हा भात बघा आपला अर्धवट असा शिजलेला आहे, पूर्ण शिजलेला नाही आहे, अजून तांदूळाची कणी आहे. आता याच भातामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. गॅस आपण मोठा करतोय.
आणि भात आता जसा जसा शिजत येईल त्या शिजलेल्या भातावरच आपल्याला हे मुठे शिजवून घ्यायचे. अजून भातातलं पाणी थोडंसं आटू द्यायचं आहे. आता भातातलं पाणी आटलं की त्यावर हे मुठे मी ठेवून देणार आहे. मी आता वाट बघते थोडंसं पाणी त्याचं कमी होईल, कारण जवळपास आपला 60% तांदूळ शिजलाय. बघा हा तुटतोय म्हणजे हा शिजला आहे. आता या भाताला आपल्याला हलवायचं नाही. हा जो मुठा आहे हा मी घट्ट दाबला असा, हा याच्यावर आपण आता ठेवणार आहोत, कारण यात जर आता पाणी वाढवायची वेळ आली मुठ्यासाठी तर आपल्याला गरम पाणी टाकावं लागेल. आपल्याला शिजलेला मुठा पण मी तुम्हाला दाखवेन. आता सगळ्यात महत्त्वाचं आहे, याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत आणि झाकणावर आपण थोडं पाणी घालणार आहोत. आता हे मुठे शिजत आले की मी तुम्हाला दाखवेल, तोपर्यंत टोमॅटो चटका मी मिक्सरमधनं दळून घेते. आता हा माझा राईस शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. बघा किती सुंदर आपले मुठे शिजलेले आहे आणि हा राईस पण व्यवस्थित शिजला आहे. हे मुठे अगदी छान वाफले आहेत. हा आहे आपला मेथी मुठा राईस. आता हा जो टोमॅटोचा चटका होता तो मी दळून आणला, त्याच्यावर फक्त काश्मीरी लाल मिरची टाकली आहे रंगासाठी. मी या पाण्यामध्ये तेल घेतलं, हे तेल गरम करून मी या काश्मीरी लाल मिरचीवर टाकणार आहे आणि मग याच्यामध्ये मी काहीही टाकलेलं नाही. तर आता हे तेल गरम होऊन देत.
या तेलामध्ये मी फक्त हिंग टाकणार आहे थोडासा, कारण या टोमॅटोच्या चटक्यामध्ये आपल्याला हिंगाची चव हवी. थोडा हिंग मी टाकणार आहे आणि हे गरम तेल मी तुमच्यासमोर त्या चटक्यावर ओतत आहे. तेल गरम झालं की मी चटक्यावर हा हिंग माझा तळल्या गेला बघा, आणि हा आता मी याच्यावर टाकते. आता माझा हा चटका 2-3 दिवस चांगला टिकेल, हा खराब होत नाही. चटक्याला छान चव आलेली आहे. हा आपला चटका लाल तेल घालून असा दिसतोय. आता आपले सगळे जिन्नस तयार आहेत. आता मी प्लेट आणते सजवायसाठी आणि मग आपण सजावट करू. आता हा मेथी मुठा राईस आपल्याला काढून घ्यायचा आहे. हा बघा, हा किती मोकळा झालेला आहे. हा राईस मी इथे ठेवते. अगदी असा हा मोकळा सळसळीत बघा मेथी मुठा राईस तयार झाला. हा मुठा आपला राईसमध्येच छान झाला आहे. हा मुठा मी बाजूला ठेवते. आपला मुठा तयार झाला राईस. आता आपण काय करू, या राईसवर थोडंसं खोबरं घालूया, या मुठ्यांवरही थोडं खोबरं घालूया बस, आणि थोडीशी कोथिंबीर या राईसवर. हा टोमॅटो चटका आणि या वाटीत ही कढी, कढीवर थोडी कोथिंबीर. बघा आपली ही डिश तयार झाली. मेथी मुठा राईस, हे मेथीचे मुठे, कढी आणि टोमॅटो चटका. तर हा माझा मुठा, मेथीचा मुठा तुरीच्या डाळीतला, बरोबर. तर हे असं साधं सोपं जेवण. हा कोरडा घास होतो म्हणून कढी आणि तोंडी लावणं म्हणून चटका.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. अगदी घरातल्या साहित्यापासून होणारी ही रेसिपी आहे. माझ्या आजीनी चुलीवर तिच्याकडे एक असं पातेलं होतं, त्यामध्ये हा राईस केला होता आणि मेथीची भाजी घरात होती. पातळ भाजी भात खाण्यापेक्षा हे मेथीचे मुठे आणि मग ते मुठे भातावर कुचकरायचे, कढीचा भुरका घ्यायचा आणि तोंडी लावायला टोमॅटोचा चटका. हे टोमॅटो तर त्या काळात वैलावर किंवा कोळशावर ते भाजले जात होते आणि मग त्याच्यामध्ये लसूण वगैरे घालून मिक्सर तर नव्हताच, त्यामुळे पाट्यावर वाटायची जबाबदारी माझीच असायची. त्यामध्ये बाकीचं काही टाकत नाही आणि चिंच, पण त्या काळात आम्हाला आंबट टमाटे मिळायचे गावात, त्यामुळे आम्ही चिंच घातली नाही. मी आत्ता फक्त हे चिंचेचं व्हेरिएशन केलं आहे. तर धन्यवाद तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा.